हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर ब्लॉग आला नाही किंवा शॉर्ट व्हिडिओ पण नाही केला. तर झालं असं की आभीचे पेपर सुरू झाले आहेत, त्यामुळं मग त्याचा अभ्यासाचा लोड असतो, त्याचा अभ्यास घ्यायचा, त्यामुळे त्याला सकाळी स्कूलला सोडायला जायचं, घ्यायला जायचं, त्यामुळं खूप अशी धावपळ चाललेली चालली आहेत सध्या. तर त्यामुळं मग थोडंसं व्हिडिओकडं दुर्लक्ष होत आहे. तर म्हटलं व्हिडिओ तरी आता कसे हे करायचे, तर त्याची एक्झाम चालू असल्यामुळं त्याचाच पेपर अभ्यास अभ्यास त्याच्याकडं थोडंसं म्हटलं लक्ष द्यावं. तर मग तेच चालू होतं. तर म्हटलं चला आज ना थोडासा ब्लॉग बनवूया, डेली रुटीन थोडंसं शेअर करावं. तर आता इथं आभी गेला होता स्कूलला आणि मग इथं माझं आहे ना तो स्कूलला गेला याच्यानंतर मग माझं इथं रुटीन चाललेलं होतं. सगळ्यात अगोदर ना मी फ्रेश वगैरे झाले. आज केस धुतले होते, केस धुतले आणि छान असं जे माझं फेवरेट पॉन्ड्स आहे ते लावून घेतलं. बघू शकता एकदम साधा सिंपल माझा लुक असतो. त्यानंतर जो लिप बाम आहे जो मी होममेड बनवलेला आहे तर तो मी इथं लावून घेतलेला आहे. त्यानंतर मग माझं फ्रेश वगैरे झाले आणि लगेच ना इथं देवपूजा करून घेतली. तर इथं बघू शकता झाडाला माझं किती छान असं फुल आलेलं होतं. तर त्याच्या ना पाकळ्या थोड्याशा खराब झाल्या होत्या, मग मी त्या काढून टाकल्या. म्हटलं चांगलं फुल आहे तर देवाच्या चरणी अर्पण करावं, ते सुकून जाण्यापेक्षा. मग इथं ना देवपूजा करून घेतली आणि लगेच मग मी कामाला लागले. सगळ्यात अगोदर ना स्वयंपाक वगैरे इथं झाला होता, तर भांडी वगैरे तसले पडलेली होती. मग सगळ्यात अगोदर किचन आवरून घेतलं. सकाळी उठल्यावर आभीचा टिफिन, आभी तर काय टिफिन नेत नाही, पण यांचा टिफिन, आभीचा नाश्ता ते सगळं उरकलं होतं. मग मी पण माझा उरकून घेतलं आणि होता टाईम तर म्हटलं चला थोडासा ब्लॉग पण तुमच्यासोबत शेअर करावं. तर मग इथं मी ना भांडे वगैरे सगळं आवरून घेतलं आणि मग किचन पुसत होते. तर स्वयंपाक झाला होता आणि मग म्हटलं किचन वगैरे पुसून घ्यावी. तर ना खूपच असं हे होतं, लोड होतं, त्यात माझी तब्येत पण थोडीशी कधीमधी ठीक नसते, तर त्यामुळंच मग व्हिडिओकडं थोडंसं दुर्लक्ष झालं. पण दुर्लक्ष करून पण कसं चालेल नाही का. तर त्यामुळं मग तुम्ही पण माझी फॅमिली आहात, तर तुमच्यासोबत पण माझी प्रत्येक गोष्ट शेअर झालीच पाहिजे असं मला तरी वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर त्यानंतर किचन वगैरे सगळं आवरून झालं होतं. त्यानंतर मग मी नाही तर सोफ्याची पण डीप क्लिनिंग करून घेतली. थोडंसं वल्ला कपडा घेतला होता आणि त्यासोबतच थोडीशी नॉर्मल असं करून घेतलं, कारण की जास्त आपण ओल्या कपड्याने हे पुसलं ना आपला जो सोफा त्या त्यानंतर ना त्याच्या मग असं ओलं राहिलं की त्याचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडंसंच डीप क्लिनिंग कसं करतो तसंच करायचं असतं नॉर्मल असं. मग इथं ना मी छान असं दोन्ही साईडनं पण पुसून घेतलं आणि सकाळी तर आवरलेलंच होतं, पण मग म्हटलं थोडंसं निवांतपणे आवरलं की बरं पडतं.
मग नाही तर छान असं आवरून घेतलं आणि आवरून झाले की सकाळची खूपच घाई गडबड असते, घरातली कामं करा, हे करा आणि व्हिडिओ शूट करण्यामध्ये खूप जास्त वेळ जातो. व्हिडिओ शूट करा, पुन्हा सेव्ह करा, आपण ज्या ज्या लोकेशनला जाणार तिथला आपण कॅमेरा हे करा, सेट करा, त्यामुळं खूप असा प्रॉब्लेम होतो. मग त्यामुळंच थोडंसं दुर्लक्ष चाललेलं आहे. तर इथं ना मग सोफ्याची क्लिनिंग झाली, सोबतच थोडंसं शोकेश होतं ते पण थोडंसं सकाळी घाण उडलेली होती, मग ते पण क्लीन करून घेतलं. त्यानंतर लगेच मग भांडी घासलेली होती, ती भांडी पण आणली, ती पण स्वच्छ पुसून लावून घेतली. तरी पण आज आज रॅकवरची भांडी मी काय पुसली नव्हती, जेवढी यूज होती तेवढीच मी घासली होती, बाकीची काय मी पुसली नव्हती तरी. तर सकाळची खूप धावपळ असते त्यामुळं मग भांडे घासले होते ते सुकून स्वच्छ करून ते पण रॅकला लावून घेतले आणि मग लगेच ना मी इथं झाडू मारून घेतला. लगेच तिथे झाडू मारून घेतला, कारण की घरातली जी एकदा घरातली कामं आवरली का मग बाकीचं टेन्शन नाही राहत, कारण की मग कपडे वगैरे धुण्यासाठी मग लवकरच छान अशी मदत होती. मग ना घरात झाडू मारला आणि लगेच मी कपडे धुवायला बसले, कपडे धुवून घेतले. फायनली सगळे कपडे धुवून घेतले होते ना. आणि आज थोडंसं आभाळ आलेलं तर वाटतंय संध्याकाळचा पाऊस होईल, पाऊस पडेल म्हणून. आणि लगेच ना मग इथं काम वगैरे आवरले माझे सगळे फायनली. आणि मग मी आबीला घ्यायच्या जाण्याची तयारी करत होते. तर केस काय माझी सुकलेली नव्हती, मी जास्त वेळ काय बांधून ठेवत नाही, पण ह्यावेळेस ना मला कामामधून टाईम भेटलाच नाही, मग ह्यावेळेस जरा जास्तच वेळ बांधून ठेवल्या गेली, पण तरी काय सुकली नव्हती. तर म्हटलं चला आता शाळेत जायचं आहे तर ऊन पडलेलं आहे, तर म्हटलं मग नुसतं मी क्लिप लावली, म्हटलं जाता वेळेस तर सुकल मग. मग लगेच मग माझी तयारी वगैरे करून घेतली आणि मग लगेच आबीला घ्यायला निघाले होते मी. तर बाहेर जाता वेळेस मी काय व्हिडिओ घेतला नाही, कारण की बाहेर खूप गर्दी असते आणि ते जाण्याची पण घाई होती, तर त्यामुळे मग मी बाहेरचा व्हिडिओ काय घेतलाच नाही. मग इथं तयारी केली आणि मग लगेच निघाले. तर एकदम साधा सिंपलच माझा लुक होता आणि बघू शकता तुम्ही. मग लगेच मी ना आबीला घ्यायला इथं निघाले होते. त्यानंतर ना मग मी आत्याला घेऊन आले, त्याला स्कूलमधून घेऊन आले, त्याला फ्रेश केलं, कपडे वगैरे त्याची चेंज केले आणि त्याचा मग आवरून घेतलं. तर मी मागच्या वेळेस हाच व्हिडिओ त्याचा टाकला होता तेव्हा, तर त्याच्यावर मला स्ट्राईक दिली होती. आता यामध्ये वेगळं काय असतं हे तर सांगा. तरी मी असला व्हिडिओ टाकला होता. तर आता प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या अभि असतोच, तर त्यामुळं आणि तो राहणारच आहे, किती पण काही केलं तरी तो अभि राहणारच आहे. तर शेवटी आम्ही घरामध्ये दोघंच असतो, हे तर ड्युटीला असतात, त्यामुळं मग ब्लॉगमध्ये तो येणारच. आणि बरेच ब्लॉग असते, ब्लॉगर आहे, त्यांच्या व्हिडिओमध्ये मुलं असतात आणि किती प्रकारचे असतात ते तुम्ही बघितलंच असेल.
तर असो. तर त्यानंतर इथं आभीचं आवरून दिलं. त्यानंतर मला उपवास होता, त्यामुळे दुपारी मी ना साबुदाण्याची खीर बनवली होती. तर मग मी पण खाल्ली आणि सोबतच मग आभीला पण बनव दिली. तर तो पण म्हटला सकाळी त्याला पण आल्यावर त्याने नाश्ता केलता, तर त्यामुळे मग म्हटलं की मला आता काय नको, मग थोडीशी खीरच त्याला दिली खायला आणि त्याला पण खूप जास्त आवडली. मग त्यांनी पण खाल्ली आणि मग मी पण खाल्ली. आणि मग लगेच ना थोडा वेळ तो खेळला आणि मग आता एक्झाम चालू म्हटल्यावर मग पेपरची तयारी चा झालीच पाहिजे. तर मग असं नाही की त्यांनी लगेच हे केलं, थोडंसं खेळला, एक एक दीड तास खेळला. त्यामध्ये मी जे माझे राहिलेली कामं होते मग भांडी वगैरे घासून घेतली, ती माझी कामं करून घेतली, मग त्याचा अभ्यास घेतला. तर असं होतं माझं डेलीचं रुटीन. आणि कसं आभीचे पेपर चालू होते, त्यामुळं मग चालू म्हणजे आहेच अजून चालू, संपलेले नाही आहे, पण चले म्हटलं चला थोडं थोडं तरी आपण टाकूया. तर नक्कीच तुम्ही समजून घेसाल. तर असं माझं रुटीन आहे. तर सकाळी दहा आठ ते दहा दोन वाजेपर्यंत, दोन वाजेपर्यंत त्याचा अभ्यास झाला की मग नंतर संध्याकाळचा पुन्हा स्वयंपाक वगैरे करायचा, पुन्हा संध्याकाळी रात्रीचा पुन्हा त्याचा अभ्यास घ्यायचा. त्यामुळे मग कुठं वेळ भेटत नस भेट भेटतच नाही आणि व्हिडिओ शूट जरी केले तरी एडिट करायला वेळ भेटत नाही, तर त्यामुळंच. तर चला आजचा व्हिडिओ इथंच मी थांबवते आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा आणि असंच प्रेम असू द्या, असंच आशीर्वाद असू द्या. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.